श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. अज्ञान आपल्या बंधनाचे कारण आहे, ज्ञान आपल्या मुक्तीचे कारण आहे. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्र सुरू झालेली आहे. घट बसवल्यानंतर रात्री बारा वाजण्याच्या आधी लक्ष्मीला ही एक वस्तू घटाजवळ नक्की ठेवा, त्यामुळे तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ही एक वस्तू आवर्जून देवघरात ठेवा. घट बसवल्यानंतर रात्री बारा वाजण्याच्या आधी लक्ष्मी स्वरूप ही वस्तू घटासमोर नक्की ठेवा. घट बसवल्यानंतर घटाच्या समोर ही एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर व्हावी, आपल्या घराकडे येणारा पैशाचा ओघ वाढावा, तसेच घरातल्या प्रत्येकांच्या कामामध्ये यश यावं, त्यांना त्यांचे पावले प्रगतीत पडावे, यासाठी ही वस्तू ठेवायची आहे. आई भगवती म्हणजे लक्ष्मी स्वरूप आहेत आणि हे जेव्हा वस्तू आपण तिच्यासमोर घट बसल्यानंतर तिच्यासमोर अशा पद्धतीने ठेवायची आहे की जी सेवा तुम्ही कराल तर घरामध्ये तुमच्या आर्थिक संकट उरणार नाही. तर रात्री बारा वाजण्याच्या आधी किंवा तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही या वस्तू हे तुम्हाला मी जे सांगणार आहे ते घटाच्या समोर ठेवायच्या आहे. देवघरात तुमची कुलदेवी असेल तिच्या समोर ठेवायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. आपल्याला हा उपाय करण्यासाठी, ही सेवा करण्यासाठी पाच अख्ख्या अखंड लवंग लागणार आहेत, ज्या कुठेही फुटलेल्या तुटलेल्या नसाव्या. प्रत्येक लवंग अखंड असावे. त्यानंतर पाच वेलची घ्यायच्या, काही ठिकाणी त्याला वेलदोडे असे म्हणतात, तर ते घ्यायचं आणि एक सुपारी. या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला हा एक उपाय करण्यासाठी लागणार आहेत. आणि त्याच्याबरोबरच एक लाल कापड. आता या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही ज्या वेळेस घटाच्या समोर किंवा देणाऱ्यामध्ये आजच्या ठेवणार आहेत तेव्हा ते ठेवायच्या आधी त्या सर्व वस्तू एका हातात उजव्या हातात घ्या आणि नवा नर्व मंत्र म्हणा आणि ही वस्तू तुम्हाला आजपासून नऊ दिवस तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. घटासमोर किंवा देवाऱ्यातील कुलदेवीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर नवा नर्व मंत्र हा नऊ अक्षरी महामंत्र आहे, जो ओम ए ही श्री ओम ए ही क्ली चामुंडाय विच्चे हा आहे. हा मंत्र देवी दुर्गेच्या महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या रूपांची साधना करण्यासाठी वापरला जातो. या मंत्राने आत्मविश्वास वाढतो, वाईट शक्तींचा नाश होतो. एकदा श्री सुक्तम तसेच एकदा श्री व्यंकटेश स्तोत्र याचा पाठ करा आणि या वस्तूच्या आहेत त्या एका लाल कपडामध्ये गुंडाळून तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कुठे जागा मिळेल तिथे ठेवा. शक्यतो तुमच्या कुलदेवीच्या समोर ठेवा. या वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत, लक्ष्मीला प्रिय आहेत, त्यामुळे या वस्तू रात्री बारा वाजण्याच्या आत तुम्ही देणाऱ्यामध्ये किंवा घटासमोर ठेवा आणि रोज त्या वस्तूंना, त्या पुटलेला रोज दूध दाखवा, अगरबत्ती बनवा, रोज तिला नमस्कार करा, प्रार्थना करा, आई लक्ष्मी माझ्या घरात कायमची वास करू दे. आता नऊ दिवस या वस्तू तशा देवघरामध्ये देवासमोर ठेवायच्या, तुमच्या कुलदेवीसमोर. त्यानंतर तुम्ही दसऱ्याला त्या वस्तू घटाबरोबर विसर्जित करायच्या किंवा त्यातले वेलदोडे आणि लवंग तुम्ही विसर्जित करा आणि सुपारी ते लक्ष्मी स्वरूप मानून तिला दिवाळीमध्ये लक्ष्मी पूजनासाठी ठेवू शकता. आणि जर तुम्हाला हे विसर्जित करायचं नसेल तर तुम्ही ते तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. हा उपाय रात्री बारा वाजण्याच्या आधी करायचं आहे हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्हा सर्वांच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदो, तिचा वास सदैव घरामध्ये नांदो, सुख शांती समृद्धी राहो अशी प्रार्थना करते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.